वर्धा आणि अमरावती मार्गावर एक विचित्र अपघात घडला आहे. पोहरा गावाजवळ एका सापाला वाचविण्याच्या प्रयत्नात दोन एसटी बसेस आणि एक टिप्पर एकमेकांवर आदळले. या अपघातात काही प्रवासी जखमी झाल्याचं वृत्त आहे. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अमरावती शहरापासून जवळच असलेल्या पोहरा जंगलाजवळ 25 सप्टेंबर रोजी दुपारी अपघात झाला. वर्धा डेपोमधून अमरावतीकडे येणाऱ्या दोन एसटी बसेस या अपघातात सापडल्या. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावरून जात असताना अचानक एक मोठा साप समोर आला. सापाला वाचवण्यासाठी पुढे असलेल्या ऑटो चालकाने जोरदार ब्रेक मारला. त्यामुळे MH 40 AQ 6142 क्रमांकाची पहिली बस या ऑटोवर आदळली. याच बसच्या मागे असलेल्या MH 14 MH 0094 क्रमांकाच्या दुसऱ्या बसेसच्या चालकानेही अचानक ब्रेक दाबला, परंतु दुसऱ्या बसच्याही मागे असलेल्या टिप्परने या बसला जोरदार धडक दिली. या विचित्र अपघातात काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सुदैवाने कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. तात्काळ या घटनेची माहिती फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून या अपघाताचा पंचनामा करीत आहेत. एका सापाला वाचवण्याच्या प्रयत्नात हा विचित्र अपघात घडल्याने परिसरात चर्चेला उधाण आलं आहे.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन लालपऱ्या उभ्या आहेत. या दोन्ही लालपऱ्या अपघातग्रस्त आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही गाड्या पोहरा येथून येत होते, म्हणजे चांदूर रेल्वे मार्गाने अमरावती डेपोकरिता येत होते. या दोन्ही लालपरी समोर एक ऑटो होता. तो ऑटो चालक त्याच्यासमोर एक मोठा साप आल्यामुळे त्याने मोठ्या वेगाने ब्रेक मारली. ब्रेक मारली असता साप तर वाचला, परंतु या दोन्ही लालपऱ्या एक दुसऱ्याला भिडल्या. म्हणजेच ऑटोच्या मागे बस भिडली आणि बसच्या मागे असलेली दुसरी लालपरी जी आहे ती भिडली. यामध्ये MH 14 MH 0094 क्रमांकाची बस जी वर्ध्यावरून येत होती आणि त्याचप्रकारे दुसरी बस MH 40 6142 क्रमांकाची बस ही सुद्धा एकमेकांना भिडली आणि याच्याच मागे असलेला टिप्परसुद्धा भिडला. सध्या एक जे टिप्पर चालक आहे तो फरार आहेत आणि सदर घटनेचा तपास आता फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन करीत आहेत. सापाला वाचवण्याच्या चक्करमध्ये दोन लालपऱ्या आपसात भिडल्या, परंतु यामध्ये बसलेले प्रवासी हे सुखरूप राहिले. काही लोकांना किरकोळ मार लागलेला, त्यांचा उपचार सुरू आहे. मी कॅमेरा पर्सन रोहित Nitesh Killedar, city news, Amravati.
तर पाहिलं कशा प्रकारे एका सापाला वाचविण्याच्या प्रयत्नात हा विचित्र अपघात घडला. या घटनेत जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीने उपचार देण्यात आले आहेत. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.